नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी Ratnakar Ausekar. मित्रांनो, एक सिरीज मी चालू करतो आहे, नाती कशी जपावी. आणि हे जे काही मी सांगतोय ना, हे सगळे अनुभव माझ्या स्वतःचे मी बोलतोय तुम्हाला. मी काही कोणाचं ऐकून, कोणाच्या कहाण्या, कोणाचे पुस्तकं वाचून मी तुम्हाला बोलत नाही आहे. आता प्रथम मी बोलणार आहे बहीण भावाचं नातं, काका पुतणीचं नातं. मित्रांनो, यातना दुःख होतं आहे सांगायला की आज पैशामध्ये तुमची प्रतिष्ठा मोजली चालली. समजा एखाद्याची पुतणी फार श्रीमंत असेल, पैसेवाली असेल, धनाढ्य श्रीमंत असतील आणि आपला काका जर गरीब असेल तर ती पुतणी काकाला महत्त्व देत नाही. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि जवळच्या माणसा सगळ्यात जास्त विश्वासघातकी असतात असं एक माझं ठाम मत झालेलं आहे. ज्यांना तुम्ही आपले म्हणता, ज्यांना तुम्ही जवळचे म्हणता, ज्यांच्यावर तुमचा विश्वास असतो. तर माझं तुम्हाला एक उदाहरण देतोय मी की जवळचा माणूस विश्वासघाती कसा असतो. मी माझ्या जवळच्या माणसाला, तो फार मोठा बिल्डर आहे, नावाजलेला आहे, त्या बिल्डरकडे एक मी रो हाऊस बुक केलेलं होतं. त्या त्या बदल्यात मी त्याला दोन अडीच लाख रुपयाचा चेकसुद्धा दिलेला होता. अगदी जवळचा, अगदी रक्ताच्या नात्यातला, अगदी जवळचा. म्हणून आम्ही तरी माझी मुलगी सांगत होती की दादा तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी पावती घ्या, रिसिप्ट घ्या चेक दिल्याची. पण आम्ही आपले दिलदार कलाकार, अंतकरण फार मोठं, म्हणून आम्ही आपलं त्यांना चेक नेऊन दिला, स्वतःहून नेऊन दिला. म्हणलं हा चेक घ्या आणि माझा तुमचा तिथं रो हाऊस बुक करा. रो हाऊस बुक करताना त्यांनी मला चहा पाजून, पोहे खाऊ घालून, शिरा खाऊ घालून एवढं काही गोड गोड बोलले की रत्नाकर तुम्ही काळजीच करू नका, म्हणजे शेवटी तुम्ही आपलेत, जवळचे आहेत, हां, आणि आपल्या माणसाला देण्यात आम्हाला काय आनंद आहे तो आम्हालाच माहिती, तो आम्हीच अनुभवतोय.
म्हणून आम्ही त्यांच्याकडं रो हाऊस बुक केलं. रो हाऊस बुक केलं, ते म्हणले आता एक दोन चार महिन्यात आम्ही तुम्हाला ताब्यात देऊ, सहा महिन्यात ताब्यात देऊ. ते रो हाऊस तयार व्हायच्या प्रयत्नात आलं. अजून पूर्ण झालेलं नव्हतं, अजून सत्तर ऐंशी टक्केच झालं होतं, तीस चाळीस टक्के काम बाकी होतं. पण त्यांनी माझ्याकडे उर्वरित पैशाचा तगादा सुरू केला. जवळचे अगदी विश्वासातले की म्हणले तुम्ही ताबडतोब पैशाची सोय करा, मला पैशाची गरज आहे. आम्ही म्हणलं थांबा, तुमचं तयार तर होऊ द्या, तुमचं तयार होऊस तर माझी पैशाची सोय होतीये. पण ते थांबले नाही आहेत. त्यांनी सांगितलं की तुम्ही या, तुमचा ॲडव्हान्स परत घेऊन जा. मला किती मोठा धक्का बसला असेल. तर नंतर मला कळालं की त्यांनी ते रो हाऊस एक लाख रुपये किमतीने जास्त दुसऱ्याला विकलं, म्हणून मला माझा व्यवहार कॅन्सल केला. मग मला सांगा, जवळच्या माणसावर विश्वास ठेवायचा कसा? एक लाख रुपयासाठी त्यांनी नातं पाहिलं नाही, जवळचं पाहिलं नाही, मित्र पाहिला नाही, स्नेह पाहिला नाही, रक्ताचं पाहिलं, काही पाहिलेलं नाही. एक लाख रुपयामध्ये सगळी निष्ठा विकून इशीला टांगली आणि ते रो हाऊस एक लाख रुपये अन्न दुसऱ्याला विकलं. आणि मला चेक देताना सुद्धा की तुमची ताकद नाही, अवकात नाही, तर तुम्ही आलात कशाला, चेक दिला कशाला, घेतलं कशाला, ही भाषा वापरली. मित्रांनो, ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. म्हणून यापुढे जवळच्या माणसावर किंचित विश्वास ठेवू नका, जवळच्या माणसावर किंचित व्यवहार करू नका. सगळ्यात जास्त विश्वासघातकी हा जवळचा माणूसच असतो, असं माझं ठाम मत झालेलं आहे. हे तुम्हाला कुणाला पटो या न पटो, तुम्ही विश्वास ठेवून बघा. आणि आता दुसऱ्या बिल्डरचं तुम्हाला मी उदाहरण देतो. ज्या बिल्डरकडं मी एक फ्लॅट घेतला तर त्या बिल्डरकडे एक नाममात्र रक्कम दहा वीस हजार दिली होती मी. त्यांनी फक्त दहा हजारावर मा तो फ्लॅट तसाच ठेवला माझ्यासाठी दीड वर्ष आणि सांगितलं की Ratnakar Ausekar, ज्या दिवशी तुमची सोय होईल त्या दिवशी तुम्ही फ्लॅटची रजिस्ट्री करा, तोपर्यंत तो फ्लॅट तुमच्या नावानं मी ठेवला. इथं ही सुद्धा इमानदारी माणूस की ह्या जगामध्ये आहे. मी नावं नाही घेणार कोणाचे, पण अशी इमानदारी प्रामाणिक लोक पण आहेत जगामध्ये, तोही अनुभव मी घेतलाय. एकीकडं जवळच्या माणसानं धोका दिला आणि एकीकडं कुठलाही नातेसंबंध नसताना फक्त परिचयामध्ये आम्ही घेतलं आणि त्यांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि दहा हजारासाठी माझा दोन वर्ष फ्लॅट तसाच ठेवला. मग ज्यावेळेस माझी परिस्थिती सुधारली, ज्यावेळेस माझ्याकडं जमले, त्यावेळेस मी त्यांना नेऊन दिली आणि मग रजिस्ट्री केली. मग मित्रांनो मला सांगा, जवळचे चांगले का दूरचे चांगले?
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.